दिवसातून न पडणारा पाऊस आज पावसाची सुरुवात झालेली आहे. पावसाच्या हलक्याशा सऱ्या ह्या कोसळत आहेत. बघू शकता आपण. बघू शकता शकता कशा पद्धतीनं पावसाच्या ह्या हलक्याशा सरी आपल्याला दिसत आहेत. ढगाळ वातावरण पूर्ण तयार झालेलं आहे. इथं ज्या शेतकऱ्यांनी कांदा लावलेला आहे ते शेतकरी आता सध्या सुखाचा श्वास घेत आहेत. कशा पद्धतीनं पाऊस चालू आहे हे आपण सर्वजण बघू शकता. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं मोहोळ Solapur Times या न्यूज चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तर कितीतरी दिवसातून आज हा पाऊस सुरू होत आहे आणि या आपण बघू शकता पावसाच्या हलक्याशा सरी कशा कोसळत आहेत. आपण बघू शकता कांदा लावलेला शेतकरी हा आता सध्या आनंदात आहे, कारण कांद्याला जसं पाहिजे तसा पाऊस आता सध्या सुरू आहे. पावसाच्या हलक्याशा सरी आता कोसळताना आपण बघू शकता कशा पद्धतीनं आपण बघू शकता कशा पद्धतीनं हे पाऊस पडत आहे, कारण कांद्याला वापलेल्या रोपाला काही त्रास न होता उत्तम पद्धतीचा हलक्या सरीचा पाऊस हा कोसळत आहे. तब्बल एक चार पाच दिवसानंतर हा मोहोळमधील सोलापूरमधील मोहोळ तालुक्यात हा पाऊस पडत आहे. आपण खास ह्या पावसाची नोंद घेण्यासाठी खेडेगावात आलेलो आहे. बघू शकता कशा पद्धतीनं इथं बघायला गेलं तर ढगाळ वातावरण हे तयार झालेलं आहे. उत्तम पद्ध पद्धतीनं कांद्याला असा बघू शकता पावसात गाड्या वगैरे कशा पद्धतीनं पाऊस हलक्या सरी सऱ्या कोसळत आहे. आपण हे पुढे बघायला गेलं तर हा उत्तम पद्धतीचा पाऊस हा सुरू आहे. कॅमेऱ्यामध्ये जरी क्लिअर दिसत नसलं तर हा हलक्या सरीचा ये नसीम कोई कमेंट कर रहा है, बोलो नसीम क्या बात हो. देखो अब ये धीरे धीरे बढ़ चुका रहा बढ़ रहा है. आप देख सकते हैं किस तरह से ये बारिश म्हणजे पावसाचा जोर हा पुन्हा वाढलेला दिसतोय. ज्या पद्धतीनं कांद्याला पाऊस पाहिजे, ज्या पद्धतीने वापलेल्या रोपांना पाऊस पाहिजे, तशाच पद्धतीनं हा पाऊस पडताना आपण बघू शकतो. बघू शकतो हलक्या सरीचा पाऊस पडता पडता पावसाचा वेग हा वाढलेला आहे. आणि इथं आपण बघू शकतो शेतात कांद्याची रोपं म्हणजे कांदा पेरून घेतलेला आहे. त्या पा कांद्याला उत्तम असा पाऊस पडत आहे आता सध्या, बघू शकता आपण. आम्ही खास पावसाचा रिपोर्ट घेण्यासाठी सोलापूरवरून एखाद्या एका खेडेगावात आलेलो आहे. बघू शकता कशा पद्धतीनं हा पाऊस पडत आहे, कसे काय वातावरण आहे. इथलं रस्ते वगैरे बघायचं झालं तर पूर्ण आता सध्या भिजलेले आहेत आणि सध्या आता हा लाईव्ह पाऊस आपणासमोर सुरू आहे. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण Solapur Times भेट दिली त्याबद्दल तुमचा आभार व्यक्त करतो. हा स्पेशल रिपोर्ट घेण्यासाठी आपण खास सोलापूरवरून मोहोळ तालुक्यात एका खेडेगावात आपण हा लाईव्ह कशा पद्धतीनं पाऊस हा कमी जास्त होत आहे. पावसाच्या हलक्या सरी कोसळता कोसळता एकदम जबरदस्त सुद्धा पाऊस या ठिकाणी पडत आहे आणि आता पाऊस तो मंदावलेला आहे. आणखी ढग जास्त करून पाऊस येण्याची शक्यता आहे, कारण ढग आता सध्या वर आहे. चार पाच दिवसातून हा पडलेला पाऊस आहे उत्तम पद्धतीनं. बघू शकता कशा पद्धतीनं हा पाऊस सुरू आहे. आप तुम्हाला जरी क्लिअर दिसत नसलं तर हलक्या आणि बारीक सरीचा हा पाऊस इथं सुरू आहे सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात एखाद्या खेडेगावात.
आपल्या सर्वांचं Solapur Times या न्यूज चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तर आपण खास पावसाचा अंदाज, पावसाचा रिपोर्ट घेण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यामध्ये एखाद्या एका खेडेगावात हा रिपोर्ट घेण्यासाठी आपण आलेलो आहे. बघू शकता आपण तब्बल एक दहा दिवसानंतर हा पाऊस पडताना दिसत आहे. पावसाच्या आणखी हलक्याच सरी आहेत पडताना दिसत आहेत. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून जावा. कमेंटमध्ये आपापल्या जिल्ह्यांची नावं कमेंटमध्ये कळवा. हा विठ्ठल जालना जिल्हा. बघा, आपण सोलापूर जिल्ह्यातून ही लाईव्ह स्ट्रीम चालू केली आहे. आपल्याला प्रतिसाद मिळतोय तो जालना जिल्ह्यातून. विठ्ठल भानवसे नावाची व्यक्ती जालना जिल्ह्यातून आपल्याला प्रतिसाद देत आहे. आपल्याही जिल्ह्यांची नावं कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. हा लाईव्ह व्हिडिओ सध्या पाऊस सुरू आहे. तुम्हाला जरी क्लिअर दिसत नसलं तरी इथं आपण बघू शकता. दिसलं का विठ्ठल भानवसे? पावसाचा वेग हा वाढत आहे, आपण बघू शकता. हा लाईव्ह व्हिडिओ फक्त एक दहा दिवसातून हलकासा पडत आहे म्हणून चालू केलेला आहे. आम्ही खास रिपोर्टसाठी सोलापूरहून मोहोळ तालुका. नाही नाही, पीक हे कांदा आहे.
त्याच्याबद्दल काही माहिती विचारायची असली तर आपण विचारू शकता. आपण सध्या सध्या आपल्याशी ज्ञानेश्वर निंबोनेही जोडलेले आहेत. तर तुमचा जिल्हा कमेंट करा. हे लाईव्ह सोलापूर जिल्ह्यात मोहोळ तालुक्यात एका गावात आहे. अगोदरचे पाऊस कसं झाला म्हणजे अगोदरसुद्धा याच्या आधीसुद्धा उत्तम पद्धतीने पाऊस हे झालेत, पण आता सध्या दहा दिवसातून पावसाच्या हलक्या सु सरी सुरू आहेत हे आपल्याला दाखवायचं आहे. हे कांदा पीक आहे. आपल्यासोबत एकशे अठरा जण लाईव्ह आहेत. पावसाचा जोर हा वाढताना आपल्याला दिसत आहे. कांदा पिकासाठी हे फायद्याचे ठरेल असं मला वाटतंय. प्रत्येकाने आपला जिल्हा कमेंटमध्ये आम्हाला कळवा. गाव हे एनके आहे. आपण कमेंटमध्ये आणखी काही प्रश्न आम्हाला विचारू शकता. शुभम कोरे हाय टाकत आहेत. हा तुमचं या चॅनलवर स्वागत करतो. हा पावसाचा जोर थोडासा वाढत आहे. आपण कमेंटमध्ये तुम्ही प्रश्न मला विचारू शकता, त्याची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेन. आपले सर्वांचं Solapur Times या न्यूज चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. हा खरं तर न्यूज चॅनल आहे आणि आपण गावातला खेडेगावातला पावसाचा अंदाज लावण्यासाठी स्पेशल रिपोर्टमध्ये आलो आणि तिथंच पाऊस चालू झाला आणि तिथूनच हा लाईव्ह व्हिडिओ आपण दाखवत आहे. आमच्याकडे सांगायचं झालं तर आता बघायला गेलं तर सध्या हा शेतात कांदा आहे. यावेळेस मकाही घेतली जाते आणि जास्तीत जास्त ऊससुद्धा इथं सोलापुरात जास्त कारखाना असल्यामुळे ऊससुद्धा पीक घेतात. ऊस बोले तो गन्ना.
आणखी सोयाबीन, जास्त करून फळबाग आहेत. तुमचा जिल्हा कमेंट करा. पावसाचा जोर हा पुन्हा वाढताना दिसत आहे. बघू शकता आपण कशा पद्धतीने पाऊस हा हा पाणी लागतं ना ऊसासाठी. पाणी प्रत्येक पिकाला लागतं. जसं ते हरभऱ्याचं असतं तसं इथं नसतं. कारण सूर्यफूल, हरभरा ते कमी पाण्यावर येणारे पीक आहेत. ज्वारी पण कांद्यासाठी पाणी लागतं, ऊसासाठी सुद्धा लागतो. पायल आदे आदे आडे. मुंबईला नाही, सोलापुरात मोहोळ तालुक्यात हा पाऊस चालू आहे. बघू शकता पावसाच्या ह्या हलक्या सरी आपणासमोर दिसू शकतं. जसं मोबाईल जास्तीत जास्त क्लिअर दिसत नाही, पण तरी पण आप मी तुम्हाला दाखवू शकतो. जसं डोळ्यांना स्पष्ट पाऊस दिसतो तसं मोबाईलमध्ये तुम्हाला दिसत नसणार. आपला जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपल्याबरोबर एकशे एकोणतीस जण लाईव्ह हे बघत आहेत. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं आणखी काही प्रश्न असतील तर मला विचारू शकता. शुभम कोरे, तुम्ही नंबर घेऊ शकता. ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो नऊ सत्त्याण्णव झिरो आठ. पाऊस हा पूर्णपणे थांबलेला आहे, आपण बघू शकता.
शुभम कोरे नंबर घ्या, ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो नऊ सत्त्याण्णव झिरो आठ, ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो नऊ सत्त्याण्णव झिरो आठ. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. हा सध्या गावाकडून स्पेशल रिपोर्ट आपणासमोर, Solapur Times news. मिळाला का नंबर शुभम कोरे? आपापला जिल्हा कमेंटमध्ये कळवा. ही लाईव्ह स्ट्रीम संपल्यानंतर आपण कॉल करू शकता. Okay okay. बघू शकता आपण, ढगाळ वातावरण आहे, पावसाचा पूर्ण जोर कमी झालेला आहे. आपल्या सर्वांचं Solapur Times या न्यूज चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. आपण बघू शकता, थेट सोलापूरमधून मोहोळ तालुक्यात आपण लाईव्ह आहे. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवा. आम्ही त्या प्रश्नांची उत्तर द्यायचा शंभर टक्के प्रयत्न करू. आपण बघू शकता गावाकडचं वातावरण. आपल्या सर्वांचं Solapur Times या न्यूज चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तर चॅनलवर न नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. हा लाईव्ह पाऊस आपण बघू शकता शेतात. जरी तुम्हाला दिसत नसलं तर मला इथं डोळ्याने स्पष्ट दिसतं, पण कॅमेऱ्यात जरासं क्लिअर दिसत नसेल. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवा, त्यांची उत्तरे द्यायचा प्रयत्न करू शंभर टक्के. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवा. आपल्यासोबत दीडशे जण हे लाईव्ह आहेत. धन्यवाद. आपण हे लाईव्ह स्ट्रीम आता इथं संपवणार आहेत. Thank you. पुन्हा एकदा ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.